Hello friends, welcome back to my channel. तर मी घेऊन आली आहे माझ्या पहिल्या व्हिडिओचा सेकंड पार्ट. I hope तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल. बघितला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. तर आम्ही एवढे सगळे बार्बिक्यूला गेलो होतो. गुड्डी अम्माची आता भेट झाली आहे एवढ्या वेळाने. गुड्डी अम्माला विचारूया.
मला स्वेटर आणले, स्वेटर स्वेटर घालून आली आहे बुटी अम्मा.
तिला जास्त थंडी वाजणार ना म्हणून नवीन स्वेटर घेऊन आलोय. तर तिला विचारूया जेवण कसं वाटलं. प्रॉन्स, फिश, अजून काय लेग पीस, कसं काय माय माय बोल माय. बघितलं कशी लाजते. फर्स्ट टाइम ती आलेली बार्बिक्यू मध्ये, आम्ही तिला घेऊन आलो. तर बघा तिची रिॲक्शन कशी आहे. तिने वाटीतच हात धुतला, खाल्ला आणि वाटीमध्येच हात धुतलाय. तिला काही माहिती नव्हतं. तर बघा आता तुम्ही तिच्याशी थोडासा संवाद साधते. काढ पदर काढ. बघा कशी लाजते ती. बघितलं, हे माझी आजी आहे. 80-90 वर्षाची असेल ती, पण ती खूप लाजते, लाजाळू. तुम्हाला जेवण कसं वाटलं?
छान छान छान. नादक.
तंबाखू खाल्ली आज? किती वेळा तंबाखू खाल्ली?
आता
जेवल्यावर तंबाखू खाल्ली. हिने सशाचं मटण खाल्लंय आज, रॅबिटचं, ससा. तिचं आडनाव पण ससाने आहे आणि हिने ससाचं मटण खाल्लं.
नाही ग माय, नाही खा.
नाही, चित्तर चित्तर पण खाल्लंय.
तर बदकाचं पण मटण खाल्लं.
चित्तर खाल्लं. त्याच्यासारखं.
काय काय खा ना ग माय, असं कुठं.
बघितलं म्हातारे लोक, म्हणजे यांच्या जनरेशनचं फर्स्ट टाइम म्हणजे ती आली आहे इकडे आणि तिला असंच आम्ही तिला सतत, तिने काही खाल्लं नाहीये, पण तिला असंच फसवतोय की तिने हे खाल्लं ते खाल्लं. तिची मजा घेतोय आम्ही. बघ, मजा आली तुला?
आली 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 आली.
कसं वाटलं येऊन?
मज्जा मज्जा, आनंद आनंद झाला, आनंद, मज्जा.
मेहंदी दाखव तुझी. बघा बघा माईची मेहंदी बघा. दुसरा हात दाखव.
त्या नाही.
हे तंबाखूसाठी ठेवलाय हात. हे बघा बघा तंबाखू.
आम्ही परीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी बार्बिक्यू मध्ये गेलेलो. हे तर मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. पण तिथे बार्बिक्यू मध्ये बर्थडे सुद्धा सेलिब्रेट करतात. ते लोक आपल्याला केक प्रोव्हाइड करतात आणि बर्थडेचं सॉन्ग लावतात. तर बघा तिथे आम्ही ऍक्च्युली आमच्यासोबत खूप लहान मुलं होती म्हणून आम्ही 3 केक ऑर्डर केलेले आणि 2, एक परीने आणि एक अभयने कट केला. आणि ह्या मावशी आहेत ना, त्या आमच्या स्कूलमध्ये ना खाऊ वाटायच्या. जेव्हा आम्ही स्कूलमध्ये होतो तेव्हा ना त्या आम्हाला खाऊ द्यायच्या. त्या लहानपणी असे गव्हर्नमेंटची मिड डे मीलची स्कीम चालायची ना, तसं आताही आहे ती बहुतांश स्कूलमध्ये, पण तेव्हा खूपच ते प्रचलित होतं. तर आम्हाला त्या मावशी ना खाऊ द्यायच्या. तर त्या आता ना माझ्या आईच्या बाजूला राहतात. तर त्यांची ओळख झाली. ऍक्च्युली त्यांची आधीपासूनच ओळख होती, पण त्या कुठे राहायच्या माहिती नव्हतं. तर अनायसे त्या आता आईच्या बाजूलाच राहतात. तर त्यांनाही आई बर्थडेच्या परीच्या बर्थडे सेलिब्रेशन मध्ये चला म्हणून इन्व्हाइट केलं. तर त्या आल्या होत्या. तर आम्हाला खूपच आनंद झाला की त्या आमच्यासोबत आल्या आणि सगळ्या लहानपणीच्या आठवणी आमच्या कशा ताज्या झाल्या होत्या. मी माझ्या मिस्टरांना त्यांची ओळख करून देत होती की ह्या आमच्या शाळेमध्ये खाऊ वाटायच्या आम्हाला ह्या मावशी. तर त्या बोलतात की मी कुठेही जाते तेव्हा मला ना खूप जण म्हणजे ओळख दाखवतात, पण आता कसं आपण मोठे झालोय, आपल्या चेहऱ्यामध्ये बदल झालाय किंवा त्यांना नाही ओळखतायत. एवढी एका वर्गामध्ये खूप मुलं असायची, 60, 50, 60, तर त्या कोणाकोणाला ओळखतील, तर त्यांना ते नाही समजत की कोण आहे काय आहे वगैरे. पण त्या सगळ्यांना तेवढ्याच प्रेमाने आजही बोलतात, हसून वगैरे. खूप छान असं त्यांचा स्वभाव आहे. तर बघा अशा प्रकारे दोघांचा बर्थडे सेलिब्रेट आम्ही तिकडे बार्बेक्यू मध्ये केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हालाही आवडला असेल तर तुम्हीही बार्बेक्यू मध्ये जाऊन तुमच्याही फॅमिली सोबत सेलिब्रेट करा, खा प्या, मजा करा. आणि इथे सगळे बोलत होते तुमची अॅनिव्हर्सरी नेक्स्ट मंथ मध्ये आहे, तर तुम्ही एक केक कट करा. तर म्हटलं आमची अॅनिव्हर्सरी अजून लांब आहे. तर सगळ्या मुलांना घेऊन माझी बहीण, तिचे मिस्टर, मी, माझे मिस्टर आणि आम्ही सगळी मुलं आम्ही केक कट केला. तर तिथे ते लोक गाणी खूप छान वाजवतात. अॅनिव्हर्सरीचं गाणं वेगळं, बर्थडेचं गाणं वेगळं. तर आम्ही खूप खूप एन्जॉय केला आहे. म्हणजे फॅमिली सोबत जाऊन सेलिब्रेट करणं आणि एकटं सेलिब्रेट करणं यामध्ये खूप फरक असतो. फॅमिली सोबत खूप मजा येते. बघा कशी आमची मस्ती चालू होती इथे. तर मी केक भरवत होती, ते मला केक भरवत होते, माझी बहीण <laughs> केक भरवत होती. तर खूपच आम्ही मजा केली. तर बघा आणि एन्जॉय करा तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फर्स्ट वाला पार्ट बघितला नसेल तर तुम्ही फर्स्ट वाला पार्टही जाऊन बघा, माझ्या चॅनलवर आहे. आणि मुलांनी तर खूप एन्जॉय केला. मुलं तर एका जागी बसतच नव्हती, डान्स करत होती, नाचत होती, खाणं पिणं. हे माझे वडील आहेत, तर त्यांनाही केक भरवणं चालू होतं आमचं. तर खूपच मजा केली. आणि ही आईला केक भरवला, सगळ्यांना केक भरवला. ऍक्च्युली हा चॉकलेट फ्लेवरचा केक नव्हता, स्ट्रॉबेरी I think होता. तर माझ्या मुलाला तो आवडत नाही, त्याला चॉकलेट फ्लेवर आवडतो. तर तिकडे एकच फ्लेवरचा हा केक मिळतो. आणि खूप प्रकारचं असं जेवण तिथे आहे, तुम्हीही जाऊन बघा.
तुम्हाला जे खायचंय, ऍक्च्युली आपण तिथे जातो तेव्हा आपल्याला एवढं काही खाणं होत नाही, आपण एन्जॉय करण्यामध्येच आपला वेळ जातो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे तुम्हाला आठवले साहेबांच्या अजून कविता ऐकायला भेटतील ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत.
म्हणजे आज आहे अभय आणि परीचा बर्थडे. आज आम्ही बार्बिक्यू नेशनमध्ये करत आहोत अभि आणि परीचा बर्थडे. आणि त्याच्यामुळे आता आम्ही बंद करून आलो सगळे दारूचे अड्डे. आणि ठीक आहे, म्हणजे एकदा आता म्हणजे ज्यांनी कुणाचंच नाही, जिसने किसी का नहीं कुछ बिगाड़े, वैसे हमारे भाऊजी है उगाड़े. इसके लिए हम उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं. उनके वजह से हम यहाँ पे आज आए हैं. और मतलब राशन कार्ड पे मिलता है हमको राशन, और यहाँ पे खाने के लिए आए, उसका नाम है बारबेक्यू नेशन. तो हम उनको बहुत बहुत बधाई देते हैं. और मतलब बिरयानी में था तेज पत्ता और जीरा, बिरयानी खाए उसमें था तेज पत्ता और जीरा, और हमारे भाऊजी का नाम है हीरा. इसके लिए हम हमारे भाऊजी को बधाई देते हैं. हमारी रिपब्लिकन पार्टी है, उस पार्टी का मैं अध्यक्ष हूँ और मैं अध्यक्ष हूँ, तुम सचिव हो, कोई चिवचिव है, कोई आवचिव है, मतलब ठीक है, मतलब हम सब साथ में है. और बिहार में हम जीते हैं, बिहार में हमने 200 पार किया है, महाराष्ट्र में हम करेंगे और आगे बढ़ेंगे. तो happy birthday, thank you so much सर्वांना, धन्यवाद. अरे परी का रह गया ना.
बर्थडे रह गया बाजू में.
ठीक आहे, म्हणजे मी अगोदर बोलतो तुम्हा सगळ्यांना सॉरी, कारण जिचा बर्थडे आहे तिचं नाव आहे परी. तर ठीक आहे, म्हणजे परी आमची अत्यंत ऍक्टिव्ह आहे आणि परी अमित भाऊंची कन्या आहे, ती आमची कन्या आहे. आणि परी भविष्यामध्ये पुढे जाऊन चांगली कलेक्टर होणार आहे, IPS ऑफिसर होणार आहे.
हो, येस येस
त्यासाठी आमच्या तिला शुभेच्छा आहेत. आमच्या RPIच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
येस, जय.
आमचं झालं आता बार्बी मधलं खाणं पिणं. आता आम्ही चाललो घरी. Good good bye, tata bye. Birthday झाला आमच्या परीचा. चला निघा घरी आता.
चला, आमचं झालंय आता सगळं सेलिब्रेशन बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं आमचं आणि आम्ही घरी जात होतो. तर I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चला, आता संपला कार्यक्रम. बाहेर आता चला.
खाया पिया.
खाया पिया सब हो गया.
मजा किया, अभी घर पे जाके
मजा करके अभी घर पे सो जाने का अभी आराम से.
चादर ओढ़ के.
चादर ओढ़ के.